पुणे पोलिसांची मोठी कारवाई, एक कोटी रुपयांचे चोरीचे मुद्देमाल जप्त. झोमॅटो डिलिव्हरी बॉयचा उपयोग करत चोरट्यांनी केली घरफोडी.
पुणे, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. पुणे पोलिसांनी एक मोठी कारवाई केली असून झोमॅटो डिलिव्हरी बॉयचे कपडे घालून अनेक घरफोड्या करणाऱ्या तीन आरोपींना अटक केली आहे. या आरोपींनी पुण्यातील विविध भागांमध्ये पन्नासहून अधिक घरफोड्यांमध्ये भाग घेतला आणि एक कोटी रुपयांचे सोनं, चांदी, हिरे, दुचाकी आणि शस्त्रसामग्री चोरली. पोलिसांनी आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करत तब्बल शहाऐंशी तोळे सोने, एकशे पन्नास हिरे, तीन पूर्णांक पाच दशांश किलो चांदी, दोन पिस्तूल, पाच जिवंत राऊंड्स आणि चोरीसाठी वापरण्यात आलेली शस्त्र जप्त केली आहेत.
आरोपी गणेश काठेवाडे, सुरेश पवार आणि अजय राजपूत हे पुण्यातील उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये रेकी करत आणि झोमॅटो डिलिव्हरी बॉय म्हणून चोरलेल्या घरांच्या ठिकाणी पोहोचून चोरी करत होते. चोरट्यांनी आपली ओळख लपवण्यासाठी चोरी करत असताना वेगवेगळ्या वेशभूषा बदलल्या, जसे की जॅकेट, केसांचा वीग आणि टोपी घालून. या कारवाईची सुरुवात पोलिसांनी तीन हजारपेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर केली. यावरून काठेवाडे हे मास्टरमाइंड असल्याचे स्पष्ट झाले आणि त्याच्यावर पंचावन्नपेक्षा अधिक गुन्हे पुणे व पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्यांत दाखल आहेत. काठेवाडे आणि त्याच्या साथीदारांनी घरफोडी करण्यासाठी शहराच्या बाह्य भागांमध्ये चाळीस ते पन्नास किलोमीटरचा प्रवास केला आणि गल्ल्यांमधून पार करत तसेच विविध पोलीस हद्दींमध्ये चोरी केल्या. काठेवाडे आणि पवार यांची ओळख कारागृहात झाली होती आणि जामिनावर सुटल्यानंतर दोघांनी पुण्यात घरफोडी करण्याचे ठरवले होते. या प्रकरणात अजय राजपूत नावाच्या आरोपीला देखील अटक केली असून तो चोरीचे दागिने विकणारा व्यावसायिक आहे. पोलिसांनी त्याच्यावरही तपास सुरू केला आहे. पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार काठेवाडे आणि पवार हे पुण्यातील विविध सोसायट्यांमध्ये लपून चोरी करत होते. काठेवाडे आपल्या साथीदारांना त्याच्या उच्चभ्रू सोसायटीत राहून चोरी करण्याचे प्रशिक्षण देत होता. पोलिसांच्या तपासामध्ये काठेवाडेने चोरी केलेली रक्कम गोव्यात आणि इतर ठिकाणी मौजमजा करण्यासाठी वापरली, तर काही पैसे तो शेअर बाजारात गुंतवत होता. स्वारगेट पोलीस ठाण्यात या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून सखोल तपास सुरू आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणी आणखी आरोपींच्या शोधात असलेल्या असल्याचेही सांगितले आहे.